हॅलो, आज गिरीश भाऊ तुमचा वाढदिवस आहे आणि तुम्ही सरपंच पण आहात आणि मिलिटरी यांच्यासाठी तुम्ही खूप काही करता आणि आज तुमच्या बड्डेनुसार पोजिंग ठेवलेले आहेत तुम्ही, तर बड्डेनुसार काय तुम्ही अजून लोकांसाठी काय शब्द बोलाल?
चांगली समाजसेवा करा आणि देशाप्रती जे सैनिक आहेत त्यांचा आदर सन्मान करा.
देशासाठी
Okay, we'll have the four quarter turns according to the referees.
लोकांसाठी जे काय देता तुम्ही त्यांच्यासाठी देशाच्या संरक्षणासाठी काय बोलू शकता?
All in the straight line, straight line. 37, go behind little.
Dasharath Kathore, तुम्ही आपल्या भाऊंबद्दल काय बोलू शकता दोन शब्द?
आज खूप आनंद होतो या ठिकाणी सन्माननीय गिरीशदादा पाटील आमचे परममित्र, तसेच या चिंचवली विभागातील आन बान शान आणि उभरते तारे म्हणून ज्यांची प्रसिद्धी आहे असे गिरीशदादा पाटील, आज त्यांचा वाढदिवस. आज तमाम जनतेचा, तमाम मित्रपरिवाराचा त्यांच्यावरती भरभरून आलेला प्रेम आपणा सर्वांना समोर दिसत आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी व माझ्या परिवारातर्फे तसेच माझ्या मित्रपरिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि साईबाबा त्यांना उदंड आयुष्य लाभो ही त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. गिरीशदादांविषयी जास्त बोलायचं झालं तर गिरीशदादांचा देशाविषयी असलेलं प्रेम, देशाच्या जवानाविषयी असलेलं जे अभिभाव आहे ते खूप सन्माननीय आहे, सन्मानजन्य आहे. आणि दरवर्षी मी त्यांच्या कार्यक्रम अटेंड करत असतो, त्यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम अटेंड करत असतो. दरवर्षी कुस्त्या, क्रिकेटचे सामने बोला किंवा शरीरसौष्ठवाचे सामने बोला, असे अनेक कार्यक्रम ते राबवत असतात आणि जनसामान्यामध्ये मिसळणारे आहेत, मनमिलाव आहेत. त्यांच्याबद्दल जास्त काय बोलू शकत नाही, परंतु जे मला ठाऊक आहे ते खूप वाखाणण्याजोगे आहे आणि हे असंच त्यांचं कार्य अविरत चालू राहो ही साईबाबाचरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
धन्यवाद गिरीश भाऊ.
दरम्यान या ठिकाणी गिरीशदादा पाटील.